नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. अ, मित्रांनो, मी चाललो ओम ओमाला शाळेत घेऊन, म्हणजे माझ्या भावाला कॉलेजला घेऊन. अ, तुम्ही तर थंबनेल तर बघितलाच असेल, काय कारण आहे अ, कॉलेजला न्यायचं. तर तुम्हाला तर पुढचा प्रवास दाखवतो, क- कसं कसं कॉलेज आहे ओमाचं, काय आहे पुढं, काय आहे नवीन काय आहे. हो का?
वगैरे आलाय.
आता गाडीवर चाललोय. हो का? अशा प्रकारे जायचंय आता त्या कॉलेजला. निघालो, हो का? दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, आता फायनली चालू आहे घरी. आता म्हणजे तिथे काय ब्लॉग काय घेतला नाही मी, अं, जरा तिथं काय कॉलेज दाखवलं नाही. बघू पुढच्या वेळेस मी कॉलेज दाखवन, काय प्रॉब्लेम. पण आता सध्याला मी ब्लॉग हा इथं ते एंड करतोय. अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत. हो का, आ, सकाळी जाताना ह्यानी गाडी चालवली, आता मी गाडी चालवतो. चला आता तुम्हाला वेग- घ- आता घरी जाऊन एंड करतो ब्लॉग. आता मी फायनली फायनली मित्रांनो घरी आलो बघा आता कॉलेजहून. आता मला जायचंय देवाच्या पाया पडायला. चला तर ब्लॉग एंड करतो आणि देवाच्या पाया पडायला जातो, लांब जायचंय. चला तर तिथे गेलो परसद आहे, आज सप्ताह कॉलेज कीर्तन आहे, मग तिथे कीर्तन ऐकायला जायचंय. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथं संपवतो. अशा पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.